छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात नशेच्या औषधी घेऊन त्याची विक्री करणाऱ्या रॅकेट आता पोलिसांनी उद्ध्वस्त केलंय. उत्तर प्रदेशच्या कानपूरहून औषधांच्या बाटल्यांची ऑर्डर देऊन छत्रपती संभाजीनगर मार्गे नाशिक मालेगावमध्ये नशेसाठी तस्करी होत होती. या रॅकेटचा अंमली पदार्थ प्रतिबंधक पथकानं वाळूजमध्ये रात्री पर्दाफाश केलाय. यात एकूण एक्केचाळीस आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बारा आरोपींना अटक करण्यात आली आहे. दोन हजार पाचशे चार नशेच्या औषधींसह बारा लाख त्रेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय आणि यात मुख्य आरोपी अविनाश पाटील याच्यासह एकूण अकरा आरोपी आहेत. अठरा सप्टेंबर पर्यंत सगळ्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. संभाजीनगरमध्ये मोठं ड्रग्ज रॅकेट उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे.
स्पेसिफिक माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे काल आपला लोकांनी व्ही आर एलचं जे ट्रान्सपोर्ट आहे कार्यालय वाळूजला, त्या ठिकाणी सापळा रचलेला होता. ज्यावेळी त्या ठिकाणी त्यांचा माल आलेला होता, ते चेक केल्यावरती त्यांना त्या ठिकाणी जवळपास कोडीनच्या कोडीन फॉस्फेटच्या दोन हजार पाचशे चार बॉटल्स मिळाल्या. त्याच्यामध्ये जवळपास किंमत बारा लाख त्रेचाळीस हजार त्याची किंमत होते. त्या कोडीनची बॉटल्स घेण्याकरता, डिलिव्हरी करता अविनाश रामकृष्ण पाटील, राहणार शिरसगाव टाकळी, चाळीसगाव जळगाव येथून हा आलेला होता. त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडे तपास करता, चौकशी करता त्याचा भाऊ रुपेश पाटील नाशिकचा हा त्याच्यात इन्व्हॉल्व असल्याचं समजलं. आमची टीम नाशिकला लगेच रवाना करण्यात आली आणि त्या ठिकाणच्या टीमने आम्ही रुपेश पाटलाला ताब्यात घेतलं. दोघांच्या इंट्रोगेशन मध्ये असं निष्पन्न झालं की हा जो माल होता हा एक अमोल येवले यांच्या मेडिकल स्टोअर मधून बिल्टी बनवून.